बुलडाणा येथील स्त्री रुग्णालयाकडे जाणारा रस्ता ठरतोय जीवघेणा. लाडक्या गरोदर बहिणीकडे लाडक्या भावांचा होत आहे दुर्लक्ष. बुलढाणा जिल्ह्यातील माता भगिनींच्या आरोग्यासाठी कोट्यावधी रुपये खर्चून बुलढाणा शहरात जिल्हा स्त्री रुग्णालय उभे राहिले. या रुग्णालयाला प्रशस्त इमारत असून येथे हायटेक सुविधाही उपलब्ध आहे. परंतु दुर्दैव असा की मुख्य मार्गापासून या रुग्णालयापर्यंत पोहोचणारा जोड रस्ता प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलासाठी नर्क यातना देणारा ठरत आहे. रस्त्यावर पडलेले जीवघेणे खड्डे पाहता प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलेची प्रसूती दवाखान्यात होण्याऐवजी रस्त्यातच होते की काय, अशी भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. या रुग्णालयात प्रसूतीसाठी येणाऱ्या लाडक्या बहिणींना लाडक्या भावांनी पुढाकार घेऊन चांगला रस्ता द्यावा, अशी मागणी नागरिकाकडून होत आहे.
मेरा नाम अंसारी मोहम्मद वसीम, मैं रहने वाला देवल घाट का हूँ. हमने हमारे यहाँ पर बहन को डिलीवरी के लिए लेकर आए थे. अभी यहाँ के आने में हमको रोडों के ताल्लुक से बहुत तकलीफ़ हुई. गड्ढे है, डिलीवरी का पेशेंट जो है पहले तकलीफ़ में रहता और गाड़ी गड्ढों से बहुत तकलीफ़ से लेकर आए हमने. यहाँ से इधर, इधर की पोजीशन गड्ढों की, वहाँ की उधर की पोजीशन गड्ढों की, अच्छा नहीं है यहाँ पर. शासन ने यहाँ पर थोड़ा सा ध्यान देने को होना रोड के ताल्लुक से, ऐसी हमारी विनंती है.
माझं नाव बळीराम मछले, मी माचगावचा राहणारा आहो आणि स्त्री रुग्णालय बुलढाणा येथे मी माझ्या नातेवाईकांना घेऊन, पेशंट घेऊन आलेलो आहो. येताना जो मुख्य रस्ता आहे धार रोडवरून, त्या रस्त्याची परिस्थिती खूप खराब आहे आणि खूप गड्डे वगैरे आहेत. येताना पेशंटला खूप तकलीफ होते त्या रस्त्यानं. तर ते सरकारला माझं म्हणणं आहे बा, एवढं रस्ता करून द्या, अशी एक विनंती करतो मी.
मैं रहीम खान बलदार खान पठान धामनगांव बड़े से आया हूँ. तो अंदर गुस्से से इतने सब गड्ढे गिड्ढे हैं. शासन से हमारा ये कहना है कि भाई रोड को थोड़ा सा अच्छा बना ले, डिलीवरी पेशेंट सब आओ जाओ करते हैं यहाँ से, रोड अच्छा बन जाए.